राधानगरी तालुक्यातील 25 गावातील विनापरवाना बॅनर्स, पोस्टर्स, पताका यावर भरारी पथकानं कारवाई केली आहे. सार्वजनिक ठिकाणी वाहतुकीला अडथळा करणारी पोस्टर्स, बॅनर्स हटवली आहेत. या कारवाई दरम्यान काही ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. तर भरारी पथकाची कारवाई बघून अनेक कार्यकर्त्यांनी स्वतःहून बॅनर, पोस्टर हटवले. दरम्यान कसबा वाळवे आणि चंद्रे या गावातील दोन अज्ञात व्यक्तींवर पथकाने गुन्हे दाखल केलेत. राधानगरी तालुक्यात विधानसभेची निवडणूक सुरू झाल्यापासून अनेक राजकीय पक्षांनी आणि अपक्ष उमेदवारांनी सार्वजनिक ठिकाणी आणि वाहतुकीला अडथळा निर्माण होईल अशा ठिकाणी विनापरवाना बॅनर्स, पोस्टर्स, पताका लावल्या होत्या. यावर निवडणूक निर्णय अधिकारी हरीश सुळ, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अनिता देशमुख यांनी भरारी पथक पाठवून कारवाईचा बडगा उगारला. या दरम्यान तालुक्यातील 25हून अधिक गावातील सार्वजनिक ठिकाणी वाहतुकीला अडथळा करणारी पोस्टर्स, बॅनर पथकानं हटवली. कारवाई दरम्यान काही ठिकाणी तणाव निर्माण झाला होता, तर अनेक कार्यकर्त्यांनी स्वतःहून बॅनर, पोस्टर हटवले. या प्रकरणी कसबा वाळवे आणि चंद्रे गावातील दोन अज्ञात व्यक्तींवर पथकानं गुन्हे दाखल केल्याचं सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अनिता देशमुख यांनी सांगितलं. या कारवाईमुळे गावागावातील मुख्य रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. तहसीलदार अनिता देशमुख, आचारसंहिता पथक प्रमुख गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक निर्णय अधिकारी हरीश सुळ यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पथकात रणजित गोंधळी, कपिल वांगणेकर, विनायक आळवेकर, संदीप पाटील यांचा समावेश होता.